माझ्या माता भगिनींनो, सेंद्रिय शेती करणं इतकं गरजेचं आहे, इतकं गरजेचं आहे की आज या तारखेला मुलांनो, आज या तारखेला दहा माग, बाळासाहेबांनी आता सांगितलं शंभरा मागे दहा, म्हणजे आज या तारखेला ज्या घरामध्ये दहा माणसं येतं त्याच्यापैकी एक माणूस कॅन्सरने बाधित झालेला आहे. डब्ल्यू एच चा असा रिपोर्ट आहे की येत्या दहा वर्षामध्ये या देशाची जर अशीच परिस्थिती राहिली, असाच आपण जर शेतीमध्ये रासायनिक खत वापरत राहिलो, आपण असेच रासायनिक दूध पित राहिलो, हे रासायनिक दूध करणारे, खोटं दूध करणाऱ्या लोकांना आपण जर अशीच मदत करायला राहिलो तर डब्ल्यू एच चा असा रिपोर्ट आहे की येत्या दहा वर्षामध्ये या भारत देशाची अर्धी लोकसंख्या कॅन्सरने मरणार आहे. आपण विचार करा, ही जर वेळ आपल्या जेव्हा आपल्या घरात येते त्यावेळेला काय परिस्थिती होते. मित्र हो, हे जे काही चालतं या कॅन्सर आजाराला पहिलं जर कारण असेल तर ते आहे दूध. आणि या खोटं दूध करणाऱ्याला माझा स्पष्ट आरोप आहे की याला गावातल्या आणि राजकीय लोक त्यांना मदत करतात. जर गावातल्या सरपंचांनी, उपसरपंचांनी किंवा गावातल्या चार सुज्ञ माणसांनी त्या माणसाच्या दारात गेलं की तू हे धंदा बंद कर, नाही तर आम्ही तुझ्या विरोधात तक्रार करू, तर दुसऱ्या दिवशी ते धंदा बंद होईल. पण असं होत नाही. आपल्या मराठवाड्यामध्ये पर्टिक्युलर ASHTI तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खोटं दूध तयार होतं, जे दूध गाईचं नाही, म्हशीचं नाही, बकरीचं नाही, कशाचंच नाही, ते नुसतं ऑइल, पाम ऑइल आणि केमिकल पासून दूध तयार होतं आणि ते बाजारात विकलं जातं. असे सोन्यासारखे लेकरं दूध पितात ते, आणि दहा पंधरा वर्ष झालं का त्यांना स्लो पॉयझन, त्यांना कॅन्सर सारख्या आजाराला बळी पडावं लागतं. आज तुम्ही सांगा, दहा ज्याच्या घरात दहा माणसं येतं, आज लोक या आजाराला लोक लपून ठेवतात आणि जेव्हा असह्य होतो तेव्हा सांगायला सुरुवात करतात. अतिशय खतरनाक असा आजार आहे. दुसऱ्या तिसऱ्या स्टेजला गेला का तो व्यक्ती, बाई असो, पुरुष असो, स्त्री असो, निश्चितपणाने गेली म्हणून समजायचं. तेव्हा माझं स्पष्ट मत असं आहे की जे खोटं काम करणारी माणसं येतात त्याला गावानी बंधन घातलं पाहिजे. तुम्हाला सरपंच म्हणून आम्ही निवडून दिलं, तुमचं काम आहे की लोकांचा विरोध सहन करायचा, परंतु नेमकं घडतं असं की माझं परत पुढच्या पंचवार्षिक लोक मला मतदान करतील का नाही, हा फलाना माझ्या विरोधात जाईल का काय, मग बोलू का नको. आज आपल्याला शासकीय यंत्रणा माहिती आहे, हे पोलीस डिपार्टमेंटनी मदत केल्यामुळं हा सगळा खोटा धंदा हा बाजारात चालू असतो आणि ही राजकीय मंडळी यांना विरोध करते, मदत करते. त्यामुळं सामान्य जनतेला याच्यामध्ये गुंतावं लागतं. मित्र हो, पुणे मुंबई सारख्या ठिकाणी लाखो टँकर रोज जातात. पुण्यासारख्या मुंबई ठिकाणी पंधराव्या विसाव्या मजल्यावर राहणाऱ्या माणसाला पिशवीच्या दुधाशिवाय दुसरा विलाज नाही ना. अरे ते अशी माणसं येतात, अरबो खरबोपती लोक येतात आणि त्यांच्या लहान लेकरापासून तर शंभर वर्षाच्या म्हाताऱ्या माणसापर्यंत सकाळी दुधापासून सुरुवात होती. आणि ते दूधच जर खोटं असेल काय ते आयुष्याचं व्हायचं सांगा ना तुम्ही. म्हणजे आयुष्यभर कमवायचं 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 आणि एकदा कॅन्सर सारखा आजार झाला की जेवढं कमवलं तेवढं सगळं हॉस्पिटलमध्ये नेऊन द्यायचं. हे मी का सांगतो, हे तुम्हाला पोटतिडकीने सांगण्याचं कारण असं आहे की आपल्या समोर जिथं जिथं या अशा वाईट गोष्टी घडतात तिथं सगळ्यांनी एक मताने जाऊन तिथं हे सगळं थांबवलं पाहिजे. आपल्यामुळे जर दोन कॅन्सर सारखे पेशंट वाचत असतील तर त्याच्यासारखं पुण्य नाही.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta न्यूज नेटवर्क.